नमस्कार, मी Supriya Nigudkar. मी एक सॉफ्टवेअर इंजिनियर आहे. आधी मी आठ दहा वर्ष I T इंडस्ट्रीमध्ये काम केले. आता मी संपूर्ण वेळ गृहिणी आहे. सामाजिक कार्यकर्त्या पुष्पा आगाशे यांच्या निधनानंतर त्यांच्या स्मरणसभेत मला व्ही एस एम म्हणजेच विद्यादान सहाय्यक मंडळ या स्वयंसेवी संस्थेची माहिती मिळाली. मग मी त्यांची website W W W dot V S M Thane डॉ डॉट ओ आर जी या व्हिजिट करून त्यांची पूर्ण कार्यपद्धती समजून घेतली. ही संस्था गरजू आणि गुणवंत विद्यार्थ्यांना आर्थिक सहाय्य करते, त्याचप्रमाणे त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी काम करते. या संस्थेचे प्रारूप आहे मार्गदर्शक आणि विद्यार्थी. त्यातील मार्गदर्शक म्हणजेच कार्यकर्ता पालक म्हणून एप्रिल दोन हजार पंचवीसपासनं मी या संस्थेत सामील झाले. एक देणगीदार म्हणून मी आपल्या वडिलांच्या जयंतीनिमित्त या संस्थेला प्रथम दान केले आणि एका चांगल्या संस्थेला मदत केल्याचे मला समाधान मिळाले. त्यां या संस्थेच्या उत्सवाकडून समाजाकडे या दानयज्ञात सक्रिय सहभाग घ्यायचे ठरवलं आणि आमच्या घरच्या गणपतीला सर्व परिवाराला आवाहन केले की त्यांनी व्ही एस एमला दान करावे. त्यांनीही मला उत्तम प्रतिसाद दिला आणि एक भरीव रक्कम मी या निमित्ताने व्ही एस एमला प्रदान करण्यास यशस्वी झाले. त्यानिमित्ताने होतकरू विद्यार्थ्यांच्या स्वप्नांना बळ द्यायचा मला समाधान मिळाले. हा त्यांचा दानयज्ञ गणेशोत्सव, पितृपंधरवडा, नवरात्री, दसरा, दिवाळी ते नाताळ असा अखंड चालू आहे. तर मी आपणा सर्वांना आवाहन करते की आपणही सढळ हस्ते व्ही एस एमला दान करून त्यांच्या या दानयज्ञात सहभागी व्हावे आणि विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भवित्या भवितव्यासाठी हातभार लावावा. नमस्कार.